नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र राज्यातील पेन्शनधारकांना दिनांक एक सात दोन हजार पंचवीसपासून अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढ लागू, तर शासन निर्णय निर्गमित दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. महाराष्ट्र राज्यातील पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढ लागू करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की केंद्र सरकारच्या कार्मिक व लोक तक्रारी व निवृत्तीवेतन मंत्रालय, निवृत्तीवेतन व निवृत्तीवेतनधारकांचे कल्याण विभाग, नवी दिल्ली यांचे दिनांक आठ दहा दोन हजार पंचवीस रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत ही महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक अधिकारी संदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीकरिता अग्रेषित करण्यात आलेली आहे. यानुसार केंद्र सरकारच्या कार्मिक, लोक तक्रारी व निवृत्तीवेतन मंत्रालयाच्या सदर नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक एक सात दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आलेली तीन टक्के महागाई भत्त्यातील दरवाढ व ज्ञापनामध्ये नमूद करण्यात आलेल्या इतर तरतुदी महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्तीवेतनधारकांना, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांनाही लागू असणार आहेत. तसेच यानुसार आता महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्तीवेतनधारकांना, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना दिनांक एक सात दोन हजार पंचवीसपासून अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता अनुज्ञेय असणार आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.